नववर्षाच्या स्वागतासाठी दरवर्षी पर्यटकांनी गजबजून जाणारे माथेरान यंदा थर्टी फर्स्ट डिसेंबर रोजी मात्र अपेक्षेप्रमाणे फुललेले दिसले नाही. एरवी भरगच्च असणारी पर्यटकांची गर्दी यंदा काही प्रमाणात विरळ झाल्याचे चित्र दिवसभर पाहायला मिळाले. शहरातील रस्ते, प्रमुख पॉइंट्स तसेच पर्यटक स्थळांवर तुलनेने कमी गर्दी जाणवत होती. दिवसभर माथेरानमध्ये शांततेचे वातावरण दिसून आले. मात्र संध्याकाळच्या सुमारास काही प्रमाणात पर्यटकांनी हजेरी लावल्याचे चित्र होते. बाजारपेठांमध्ये काहीशी चहलपहल वाढलेली दिसत असली तरी एकूणच पर्यटकांनी माथेरानकडे पाठ फिरवल्याची भावना स्थानिक व्यापारी आणि हॉटेल व्यावसायिक व्यक्त करत होते. दरवर्षी नववर्षाच्या काळात मोठ्या प्रमाणात पर्यटकांनी गजबजणारे माथेरान अपेक्षित प्रतिसाद मिळालेला नाही. अनेक ठिकाणी खोल्या उपलब्ध असूनही बुकिंग कमी असल्याचे चित्र दिसून आले. एकूणच थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या दिवशी माथेरानमध्ये नेहमीसारखी झगमगाट आणि उत्साह दिसून न आल्याने पर्यटन व्यवसायावर अवलंबून असलेल्या स्थानिकांमध्ये चिंता व्यक्त होत असून पुढील नववर्षात तरी पर्यटन पुन्हा जोमात येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
टाकणार नेऊन.